तर युवराज त्याच्यामध्ये अध्यक्ष आहे. नकुल पालसेकर, हा सांगा,
नाव सांगा. त्यांची नाव आहे.
मी व्हॉट्सअप करतो, व्हॉट्सअप व्हॉट्सअप करतो.
व्हॉट्सअप.
एक सांगतो, नकुल पालसेकर जी आहेत हे उपाध्यक्ष आहेत, मी सचिव आहे, सेक्रेटरी आहे.
संतोष राणे.
संतोष राणे, देवेन ढोलम हे सहसचिव आहेत आणि अमित वळंजू हे खजिनदार आहेत.
हे अमित वळंजू कुडाळचे उद्योजक आहेत.
कुडाळचेच आहेत. प्रमोद भोगटे आहेत हे सहखजिनदार आणि श्रीकृष्ण दत्तात्रय परब म्हणून सदस्य आहेत. भविष्यामध्ये जसं मी आता सुमितजींना पण रिक्वेस्ट केली की जरी तुमच्याकडे नॅशनल पद असलं तरी तुम्ही आमचे मित्र आहात आणि हे मार्केटिंग मधले बेस्ट मानले जातात व्यक्ती, फिल्म इंडस्ट्री बाकी या याच्यामध्ये बऱ्यापैकी त्यांचं प्रोफाईल आहे. तर आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही पण आमच्या बरोबर या, युवराजनी पण येतील. म्हणजे हे संघटन आम्ही असा विचार करतोय की इतकं चांगलं बनवू की आपण राज्यामध्ये एक नंबरला यायचं. आता आम्ही सध्या <laughs> टार्गेट घेऊन चाललेलो आहे.